नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 30 मार्च 2025, वार रविवार. तर या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात या दिवसापासून होत असते आणि या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केल्याने त्याचा आपल्या जीवनामध्ये नक्कीच फायदा होतो, ज्यामुळे जीवनातील सर्व अडचणी, समस्या, दुःख निघून जाण्यास मदत होते. गुढीपाडवा हा सण नवचैतन्याचे आणि सुखसमृद्धीचे आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडवा हा सण 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि या दिवशी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. तर गुढीपाडवा येण्याआधी आपल्याला आपल्या घरातनं काही वस्तू बाहेर काढायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू बाहेर काढायच्या आहे आणि का काढायच्या आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, घरातल्या अशा काही वस्तू बाहेर काढायच्या आहेत आपल्याला की जेणेकरून या वस्तू बाहेर काढल्यामुळे येणारे हे नवीन वर्ष आहे तर ते तुम्हाला आनंदाचे, सुख आणि समृद्धीचे जाईल. कारण घरामध्ये अशा काही वस्तू असतात की ज्यामध्ये नकारात्मकता साठवून ठेवण्याची क्षमता ही खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि त्यामुळे आपल्या घरावर संकटं येतात. आपण खूप सेवा करतो, सर्व काही करतो, पण आपल्याला कळत नाही की आपल्यावर संकटं का येतात, सुखाचे दिवस का बघायला मिळत नाही. कारण या काही गोष्टी आहेत की ज्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत नाही. तर आपल्याला प्रथम घराबाहेर आपल्याला या वस्तू काढायच्या आहेत तर गुढीपाडव्याच्या आधी, ज्यामुळे आपल्याला सुखाचे दिवस येतील. तर प्रत्येक छोटा मोठा दिवस असो, अमावस्या किंवा पौर्णिमा, तर या दिवशी घराची स्वच्छता ही अवश्य करावी. कारण तरच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते. कारण माता लक्ष्मीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे आणि घरामध्ये अस्वच्छता असेल आणि तुम्ही कितीही सेवा कराल तरीही त्याचे फळ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे गुढीपाडवा येण्याआधी या काही वस्तू आपल्याला आपल्या घराबाहेर काढायच्या आहेत, तर खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्या घरामध्ये ज्या काही वस्तू आहेत त्यामध्ये तिची स्वतःची ऊर्जा असते आणि त्याचा चांगला वाईट परिणाम हा आपल्यावर होत असतो. गुढीपाडवा येण्याआधी या वस्तू घरामध्ये जर तुमच्या असतील तर त्या घराबाहेर काढायच्या आहेत. तर यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येते. आणि तर या कोणत्या वस्तू आहेत तर बघा, घरातील जाळं आपल्याला काढायचं आहे, पंखे आपल्याला स्वच्छ करायचे आहे, घरामध्ये धूळ साचली असेल तर ती देखील आपल्याला स्वच्छ करायची आहे. घरामध्ये तुटकं सामान असेल जे आपण वापरत नाही तर ते देखील आपल्याला घराच्या बाहेर काढायचं आहे. त्यासोबतच ज्या काही वस्तू असतील ज्या दुरुस्त करण्यायोग्य असतील तर त्या दुरुस्त करून घेऊन त्या तुम्ही पुन्हा वापरू शकता किंवा दुरुस्त करून तुम्ही त्या कोणालाही देऊ शकता. यासोबतच घरातील भांडे जर चिरलेले असतील, तडे गेलेले असतील, फुटलेले भांडे असतील तर ते देखील तुम्ही घराबाहेर काढा. यासोबतच घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये रद्दी असेल तर ती देखील काढायची आहे. दरवाजाचा तुमच्या मुख्य दरवाजाचा आवाज येत असेल किंवा घरातील कोणत्याही दरवाजाचा आवाज येत असेल तर तो दुरुस्त करून घ्या. तसेच जुने कपडे असतील तर ते देखील बाहेर काढा. चप्पल बूट जे वापरत नाही, खूप दिवसांपासून पडलेले आहे तर ते देखील बाहेर काढायचं आहे. त्यासोबतच इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील ज्या बंद पडलेल्या असतील तर त्या दुरुस्त करून घ्या किंवा घराबाहेर त्या तुम्ही काढा किंवा इतर कोणालाही दुरुस्त करून तुम्ही त्या देऊ शकता. तर या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत घरामध्ये पाळणं आणि त्यामुळे आपल्या आयुष्यावर चांगला वाईट परिणाम हा होत असतो आणि या वस्तूंमुळे देखील घरामध्ये नकारात्मकता ही खूप जास्त प्रमाणामध्ये तयार होत असते आणि त्यामुळेच आपल्याला या सर्व गोष्टी घराच्या बाहेर काढायच्या आहे अथवा त्या दुरुस्त करण्यायोग्य असतील तर त्या दुरुस्त करून घ्या आणि तुम्ही वापरू शकता किंवा इतर कोणालाही तुम्ही वापरायला देऊ शकता. तर बघा, माता लक्ष्मी ही स्वच्छतेकडे आकर्षित होत असते आणि त्यामुळे आपल्याला या सर्व गोष्टी गुढीपाडवा येण्याच्या आधी करायच्या आहे. गुढीपाडवा हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि या दिवशी देखील माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी माता लक्ष्मीच्या आपण अनेक सेवा आणि उपाय देखील करत असतो आणि त्यातलाच एक भाग म्हणजेच आपल्या घराची स्वच्छता आणि घरातल्या या अशा काही वस्तू आहेत ज्या आपण वापरत नाही तर त्या देखील आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहे अथवा त्या दुरुस्त करून घ्यायच्या आहे. तर या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. त्यासोबतच किचनमध्ये बुरशी आलेलं धान्य असेल तर ते देखील बाहेर काढा. कीड लागलेलं असेल तर ते नीट स्वच्छ करून घ्या. तर या गोष्टी खूप छोट्या वाटतात पण खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि याच गोष्टींमुळे नकारात्मकता आपल्या घरामध्ये निर्माण होते आणि घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद होत असतात. त्यामुळे या गोष्टींची काळजी घ्या. त्यासोबतच खंडित पडलेल्या मूर्त्या असतील किंवा फोटो असतील, तुटलेले फुटलेले फोटो असतील तर त्याही तुम्ही विसर्जित करा. तर या सर्व गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अवश्य गुढीपाडवा येण्याआधी तुम्ही या सर्व गोष्टी पाळा व ज्या काही घरातल्या वस्तू असतील ज्या तुम्ही वापरत नसाल तर त्या देखील घराच्या बाहेर काढा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.